नमस्कार. आपण मागील व्हिडिओमध्ये अनियमित मासिक पाळीची कारणे काय ही बघितली. तुम्हाला ती बघायची असल्यास मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक देते. त्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे मासिक पाळी वेळेत न येणे हे एक आजार नसून हे एक लक्षण आहे. त्याची कारणे शोधून आपण योग्य तो उपचार त्यावर केल्यास आपल्याला पाळी ही वेळेवर आणता येते. त्याचबरोबर कॉमन असे उपाय आहेत की जे केल्याने तुम्हाला पाळी नियमित येण्यास मदत होईल. परंतु हे उपाय करण्या अगोदर तुम्ही मॅरिड असाल किंवा रिलेशनशिपमध्ये असाल तर प्रेग्नन्सी टेस्ट करावी आणि ती निगेटिव्ह असेल तर हे उपाय करावेत. सर्वप्रथम स्ट्रेस कमी करा. आपल्या मेंदूमध्ये जो हायपोथॅलॅमस असतो त्यावर स्ट्रेसचा खूप मोठा परिणाम होतो आणि हार्मोनल इम्बॅलन्स होतो, त्यामुळेच पाळी अनियमित होते. यासाठी तुम्ही स्ट्रेस कमी घ्यायला हवा. यावर उपाय म्हणून तुम्ही मेडिटेशनचा उपयोग करू शकता. याबरोबरच नस्य आणि शिरोधारा यासारख्या पंचकर्माचा उपाय सुद्धा तुम्हाला स्ट्रेस कमी करायला मदत करेल. नंबर 2, नियमित व्यायाम करावा. यामुळे शरीराचे एक्सेस फॅट कमी होण्यास मदत होते, बांधा सुडौल राहतो, तसेच पचनशक्ती सुधारते, गॅस, ॲसिडिटी, बद्धकोष्ठता कमी होते, हार्मोनल इम्बॅलन्स सुधारून ताणतणाव कमी होऊन शांत झोप लागते. व्यायामामुळे शरीर आणि मन हे दोन्ही सकारात्मक राहतात. व्यायामामध्ये तुम्ही सूर्यनमस्कार तसेच प्राणायामामध्ये अनुलोम विलोम, कपालभाती, ओंकार असे प्राणायाम करू शकता. कपालभाती प्राणायामामुळे गर्भाशयाचे आरोग्य सुधारते. योगासनामध्ये पेल्व्हिक रिजनवर दाब येईल असे योगासन तुम्ही करावेत. यामध्ये पश्चिमोत्तानासन, धनुरासन, पवनमुक्तासन, भुजंगासन, हस्तपादासन, शलभासन हे सगळे आसन तुम्ही करू शकता. व्यायाम हा अतिप्रमाणात न करता आपल्या शरीराला सोसवेल एवढाच व्यायाम करावा. अतिप्रमाणात व्यायाम केल्यास त्याचे दुष्परिणाम हे आपल्या शरीरावर दिसून येतात. आता नंबर 3, आहारामध्ये सतत बाहेरचे खाणे टाळावे. जंक फूड, फास्ट फूड तसेच डब्बाबंद पदार्थ, रिफाईंड फूड, बेकरीचे पदार्थ, आंबवलेले पदार्थ उदाहरणार्थ इडली, डोसा, उत्तप्पा याचा वापर कमीत कमी करावा. आपल्या भागात जो पारंपरिक म्हणजेच आपली आई, आजी ज्याप्रमाणे जेवण बनवतात किंवा जे खातात तोच आहार आपल्यासाठी योग्य असतो आणि आपल्या शरीराला तोच व्यवस्थित मानवतो. सीझनल फ्रुट्स, ड्राय फ्रुट्स याचा समावेश पण आहारामध्ये करावा. जेव्हा भूक लागेल तेव्हा जेवावे, उगाचच वेळ झाली म्हणून जेवू नये. वारंवार खाणे टाळावे किंवा सतत 2 तासांनी काहीतरी खायचे आहे असे चुकीचे ऐकून ते फॉलो करू नये. जेवताना गॅजेटचा वापर आणि मोबाईलचा वापर पण टाळावा. आता 4 नंबर, ती म्हणजे झोप. ही व्यवस्थित 7 ते 8 तासाची घ्यावी. रात्री 10ला झोपून सकाळी 6 वाजता उठावे.
नाईट ड्युटी असल्यास दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्ता अगोदर आणि जेवणा अगोदर आपली राहिलेली झोप ही पूर्ण करावी. परंतु तुमची नाईट ड्युटी नाही आहे तर उगीचच कारण नसताना जागू नये. यानंतरचा उपाय म्हणजे वजन योग्य प्रमाणात करा. तुमचं वजन खूप जास्त प्रमाणात असेल तर वजन कमी करण्याचा प्रयत्न करा. वजन कमी करताना एका महिन्यात अगदी 10 किलो 12 किलो वजन कमी करू नये, हळूहळू ते वजन कमी करावे. त्यासाठी काही आयुर्वेदिक औषधी तसेच पंचकर्म, आपली हेल्दी लाईफस्टाईल चेंजेस तसेच आहारामधील काही बदल करून वजन कमी करावे. 6 नंबर म्हणजेच कॉन्स्टिपेशन दूर करा. रेक्टम आणि गर्भाशय हे दोन्ही अवयव आहेत ते पेल्व्हिक रिजनमध्ये असतात आणि आयुर्वेदानुसार अपानवायू या कक्षेत येतात. मलविसर्जनासाठी आणि पाळी वेळेत येण्यासाठी आपण हा अपानवायू कारणीभूत असतो. कॉन्स्टिपेशनमुळे अपानवायूचे कार्य बिघडून त्यामागे असलेले गर्भाशय आणि अंडाशय याचे सुद्धा कार्य बिघडते आणि म्हणून पाळी ही अनियमित होते. म्हणूनच कॉन्स्टिपेशन होऊ देऊ नये. आता औषधांमध्ये पाळी नियमित येण्यासाठी आपल्याला काय काय घेता येईल, तर तिळाचा काढा, आल्याचा काढा, तसेच कच्ची पपई, गाजराचे बीज याचा पाळी नियमित होण्यासाठी छान उपयोग होतो. पाळी जाताना म्हणजेच पेरिमेनोपॉझल या एजमध्येही पाळी ही अनियमित होते. त्यासाठी तुम्हाला कुठल्याही ट्रीटमेंटची गरज नसते. पाळी अचानकपणे न जाता हळूहळू जाते, परंतु त्यावेळेस इतर काही त्रास होतोय, जसे चिडचिड होणे, हातापायांची आगाग होणे, सतत अंग दुखणे, काहीतरी चुकल्यासारखे वाटणे, असे काही त्रास होत असेल तर तुम्ही मात्र डॉक्टरांकडे यासाठी दाखवायला हवे. परंतु अनियमित मासिक पाळीसाठी त्यावेळेस ट्रीटमेंटची गरज तुम्हाला नसते. तुम्ही प्रेग्नन्सी राहू नये म्हणून काही इंट्रा डिव्हाइस बसवले असेल, जसे की कॉपर टी किंवा काही पिल्स घेत असाल तरीही पाळी ही अनियमित असते. हे डिव्हाइस काढली की ती पाळी नॉर्मल यायला लागते. अशाच उपयुक्त माहितीसोबत आपण पुन्हा भेटूयात. धन्यवाद.